Maharashtra Swarajya पक्षाचे धनंजय जाधव आपल्यासोबत जोडलेले आहेत. संभाजीराजेंनी अंगावर मारेकरी घातले असा आरोप लक्ष्मण हाकेंनी केलेला आहे. काय वाटतं, किती हा आरोप खरा आहे?
लक्ष्मण हाके सूर्यावर थुंकण्याचा प्रकार करत आहेत. लक्ष्मण हाकेंच्या वृत्ताचा आम्ही निषेध व्यक्त करतो. लक्ष्मण हाके ह्या प्रसिद्धीला झपाटलेला माणूस आहे, यांना फक्त प्रसिद्धी हवी आहे म्हणून ते टीका करत आहेत. प्रथमतः त्यांनी जे सांगितलं की माझ्यावर मारेकरी घातले, माझ्या जीवाला धोका आहे, या सगळ्या थोटांड गोष्टी आहेत. हा व्यक्ती दारू पिऊन टुल्ल होता. टुल्ल परिस्थितीमध्ये त्यानेच मराठा समाजाच्या लोकांना शिवीगाळ केलेली आहे. या सगळ्या गोष्टी आमच्याकडनं देखील गुन्हा दाखल करण्याच्या बाबतीत आम्ही पुढाकार घेतलेला आहे. त्या पुढे जाऊन जर ज्याला कोणाला मारायचंय, जीवाला धोका आहे, आम्ही मारण्यापर्यंत गेलो असतो तर आमच्याकडे हत्यारं असती, आमच्या लोकांनी त्याला मारला असतं, या सगळ्या गोष्टी केल्या असत्या. आमचे का म्हणतोय तर या व्यक्तीनं जातीय द्वेष पसरवलेला आहे. छत्रपतींच्या वंशजांना हा एकेरी भाषेत बोलतो, झक मारायला विशाळगडावर गेले का, अशा नको त्या भाषेतले अर्वाच्य शब्द वापरतो. यातनं महाराष्ट्राचं सामाजिक जनजीवन विस्कळीत होतंय. आणि हाकेला माझं सांगणं आहे, हाके तू सूर्यावर थुंकण्याचा प्रकार करू नकोस. त्याही पुढे जाऊन ज्या लोकांनी केलेलं आहे ते उत्स्फूर्त भावनेने घडलेली प्रतिक्रिया आहे त्यांची. ते सांगतात की तुम्ही या बाबतीमध्ये अशा पद्धतीने वंशजांविषयी बोलू नका, छत्रपतींची ती गादी आहे, शाहू महाराजांची ती गादी आहे, परंतु जातीय देशाने त्याचबरोबर प्रसिद्धीने झपाटलेला हा व्यक्ती अशी टीका नको ते आरोप करतोय. आम्ही हे आरोप फेटाळतो. त्याचबरोबर त्यांनी माझं जे नाव घेतलं की जाधव व्यक्ती होता, तो भुजबळांकडे गेला होता, तो मी धनंजय जाधव. मी या ठिकाणी सांगू इच्छितो ती गाडी माझ्या टप्प्यात होती, मी ती गाडी फोडू शकलो असतो, परंतु भुजबळांकडनं त्यावेळी जी मराठा समाजाला चेतावणी देण्यात येत होती तर भुजबळ पोलीस प्रोटेक्शन मध्ये चेतावणी देत आहे, आम्हाला तुमच्या गाडीपर्यंत यायला वेळ लागणार नाही, तुमच्या घरापर्यंत यायला वेळ लागणार नाही. हा महाराष्ट्र आमच्या बापाचा आहे, हा महाराष्ट्र आमच्या शिवरायांचा आहे आणि आम्ही अठरा पगड जाती बारा बलुतेदार मराठा समाज गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी नांदतो आणि तुम्ही जातीय देश व मराठ्यांची माथी भिडकवू नका हे सांगण्यासाठी मी त्यांच्या गाडीपाशी गेलो होतो.
धनंजयजी, आपण जर लक्ष्मण हाके यांचं वक्तव्य जर पाहिलं तर ते म्हणत होते की मला रस्त्यामध्ये अडवण्यात आलं होतं, हा पहिलेच कट रचण्यात आला होता, ही आधीच योजना केली गेली होती.
हा कट वगैरे कुठल्याही पद्धतीचा नाहीये. ते ज्या ज्या गोष्टी सांगतात ते त्या त्या गोष्टी मोबाईलचे चेकअप असू दे, जे काय असेल ते करायचे ते करू दे, त्याच्यामध्ये सत्य बाहेर येईल. परंतु प्रसिद्धीनं झपाटलेला हा व्यक्ती आरक्षणाच्या बाबतीमधल्या खोटे थोतांड लॉजिक समाजासमोर मांडतो. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांना म्हणतो की माझ्यावर त्यांनी मारेकरी पाठवले, याची लायकी काय, याच्यावर आम्ही का मारेकरी पाठवू? आज आमच्यासाठी आनंदाचा दिवस आहे, आमच्या पक्षाला अधिकृत नोंदणी मिळाली आहे भारतीय केंद्रीय आयोगाकडनं, त्याचबरोबर आमच्या पक्षाला चिन्ह मिळालेले आहे. असले छाटूर माटूर गोष्टींसाठी आमच्याकडे वेळ नाहीये. लक्ष्मण हाकेने अवकातीमध्ये राहावं. लक्ष्मण हाकेने अठरा पगड जाती, बारा बडोदार, साळी माळी चाळी जे काही जाती आहेत सगळ्या, चांभार कुंभार लोहार महार सगळ्या जातींचं समीकरण बिघडवू नये ही त्याला आमची एक सांगणं आहे.
तुमचा तुमचा राग आहे का लक्ष्मण हाकेंवरती?
आमचा कशाला राग येणार, त्याची उंची काय, त्याचा का राग येणार? फक्त त्यांनी शिवाजी महाराजांच्या वंशजाला किंवा कुठल्याही व्यक्तीला झक मारणे अशा पद्धतीच्या भाषेमध्ये बोलू नये. तो बाकीच्या गोष्टीच्या बोलतो आम्ही त्याकडे दुर्लक्ष करतो, पण एक शिवभक्त म्हणून झक मारायला संभाजी भोसले गेले होते का, हे वाक्य आम्हाला खटकलेलं आहे.
त्यांचं असं म्हणणं होतं की मला रस्त्यामध्ये अडवण्यात आलं, माझ्यासमोर माझ्या विरोधामध्ये या ठिकाणी घोषणाबाजी केली गेली असा आरोप त्यांच्याकडून करण्यात आलेला.
अरे लक्ष्मण, तू स्वतः टुल्लो होता, तू कशा पद्धतीने वावरला, काय केलं, तू पोलिसांमध्ये वेळ का घालवला, ससूनचा आतापर्यंतचा पोर्शे कारचा इतिहास, या सगळ्या गोष्टी समाजासमोर आहेत. तुला कोणाचं पाठबळ आहे, तुझं आंदोलन जिवंत ठेवावं म्हणून कोण प्रयत्न करतंय, तुला कोण पाठीशी घालवतंय घालतंय, हे उभ्या महाराष्ट्राला माहितीये. तुझं गाव कोणतं, तू आंदोलनात जाऊन बसतो कुठं, त्या ठिकाणी जरांगे पाटलांविषयी काय बोलतो, संभाजीराजेंविषयी काय बोलतो, सगळ्या लोकांविषयी काय बोलतो, हे उभ्या महाराष्ट्राला माहितीये. प्रसिद्धीनं झपाटलेला हा व्यक्ती आहे. हा व्यक्ती ज्या समाजात नाही येतो तो धनगर समाज, धनगर समाजाला जायचंय इतर वेगळ्या प्रवर्गामध्ये, आणि हा ओबीसीचं नेतृत्व करतो, हा स्वतःला प्राध्यापक म्हणतो, एका टेकडीवर जे दारू पितो, या सगळ्या गोष्टी आता महाराष्ट्राच्या समोर आलेल्या आहेत. किती यांनी पांघरून घेण्याचं काम केलं तर लांडगा तो लांडगा, वाघ तो वाघ.
आपण आपण जे वक्तव्य आता केलेलं आहे लक्ष्मण हाके संदर्भात, त्यांनी या या संदर्भात म्हटलंय की मी आमची जी वैद्यकीय तपासणी आहे ती झालेली आहे, ते आता समोर येणारच आहे, पोलीस चौकशी करतायत, यावर आपलं म्हणणं.
येणार आहे ना समोर, येऊ देत ना, जे काही गोष्टी येतील ते समोर येतीलच. परंतु ज्या ठिकाणी ही वैद्यकीय तपासणी झाली त्या ससूनचा इतिहास उभ्या महाराष्ट्रासमोर आहे. पोर्शे कारमध्ये कशा पद्धतीने पैशांची अफरातफर झाली, रिपोर्ट कशा पद्धतीने बदलले गेले, त्याच्यामुळं एकतर तो रिपोर्ट शंभर टक्के पॉझिटिव्ह येणार. I witness आमच्याकडे आहेत, ज्या मुलांनी पाहिलं त्या मुलांनी प्रत्यक्ष त्यांना दारू पिताना पाहिलेलं आहे, ते बियरच्या बाटल्या होत्या कोणत्या काय काय त्या सगळ्या गोष्टी ते सांगतील, त्यांची पण नार्को टेस्ट करा, जर हा दारू पिलेला नसेल तर ते पण समोर येऊ द्यात. परंतु फक्त प्रसिद्धीच्या झोतामध्ये येण्यासाठी मोठ्या लोकांची नावं घ्यायची, छत्रपतींच्या वंशजांना बोलायचं, ज्यांनी आरक्षण दिलं त्या राजर्षी शाहू महाराजांच्या वंशजांना बोलायचं, या सगळ्या प्रक्रिया महाराष्ट्रामध्ये खपवून घेतल्या जात नाहीत. आणि अशा लोकांना, आणि हा जर सांगतोय ना मला जीवा मारण्यासाठी आले होते, तर त्यातल्या एकाही व्यक्तीने याला चापट पण मारलेली नाहीये. तू प्रसिद्धी माध्यमांमध्ये येऊन जीवाला मारलं, माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला, हे असे नको ते स्टेटमेंट करू नको, हे बालिश स्टेटमेंट आहेत. महाराष्ट्र हे सगळ्या गोष्टी पाहतोय आणि आमच्यासाठी हा चिल्लर विषय आहे. छत्रपती संभाजीराजे असतील, स्वराज्य पक्ष असेल, आम्ही कोणी या मुद्द्यांना गांभीर्याने घेत नाही.
ते असं म्हणत होते की त्यांची जेव्हा हे सगळं घडत होतं त्यावेळेस त्यांचा बीपी, त्यांना बीपीचा त्रास आहे आणि त्यामुळे त्यांची कुठेतरी चाल ही बदलत असताना पाहायला मिळालं होतं. मात्र आता ते म्हणतात की जे काही व्यसनाच्या संदर्भात त्यांच्यावरती तो आरोप करण्यात आलेला आहे तो खोटा आहे, माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातो असं लक्ष्मण हाके म्हणतात.
मी त्यांचं उद्याचं स्टेटमेंट तुम्हाला आजच सांगतो. ते उद्या जर त्या रिपोर्ट्समध्ये काय अल्कोहोलचे प्रमाण आले तर ते म्हणतील की बीपीच्या गोळीमध्ये अल्कोहोल मिश्रित असतं, बीपीची गोळी ही शुगर मेंटेन करण्यासाठी असेल किंवा बाकी त्यांची बॉडी मेंटेन करण्यासाठी केलेली असते, त्याचा अल्कोहोल माझ्या गोळीमधनं रिपोर्ट्समधनं दिसला असंही थोटांत तो व्यक्ती बोलल. या व्यक्तीची लायकी काय, अडीचशे मतं याला पडतात, बाराशे मतं याला पडतात आणि हा उभ्या महाराष्ट्राच्या राजकारणाविषयी गप्पा मारतो, आरक्षणाविषयी गप्पा मारतो, प्राध्यापक नावाची पदवी लावतो आणि तो जाहीर चार चौकामध्ये दारू पितो. त्याच्यामुळे यांनी केलेल्या आरोपांना आम्ही काही खतपाणी घालत नाही. आजवर महाराष्ट्रानं छत्रपती शिवाजी महाराजांची संभाजीराजांचा इतिहास पाहिलेला आहे, संभाजीराजेंची वाटचाल पाहिलेली आहे. त्यामुळे या चिल्लर माणसासाठी संभाजीराजेंनी मारेकरी धाडण्या एवढे हा मोठा माणूस नाहीये. आणि आम्ही जी जबाबदारी पार पाडली, आम्ही महाराष्ट्राच्या माजी कॅबिनेट मंत्र्याला धडा शिकवला मुंबईमध्ये, हो त्याची जबाबदारी आम्ही स्वीकारली, त्यांनी असा उत्मात केला होता.
हाके तू पण आवर आणि तुझी लायकी नाही तेवढी की आम्ही तुझ्यापर्यंत यावं. आमचे शिवभक्त, शिवाजी महाराजांना वर्ग, मनोजदादांना मानणारा वर्ग, या सगळ्या लोकांनी याला याची लायकी दाखवून दिलेली आहे आणि अजून आम्ही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेलो नाहीये. पण हाकेने तोंड आवरावं, झक मारणे, स्पेसिफिक असे शब्द वापरू नयेत, अन्यथा
धनंजयजी, मला हाच प्रश्न विचारायचा होता. आपण त्या ठिकाणी होता असं आपण म्हणताय, नेमकं काय घडलं होतं, नेमकं काय संभाषण झालं होतं?
त्या ठिकाणी नव्हतो. माझा या प्रकरणाशी संबंध नाही आहे. मला काही लोकांचे नक्कीच फोन आले, त्यांनी असं सांगितलं की हाकेने आम्हाला शिवीगाळ केलेली आहे, हाके दारू पिलेला आहे, हाके आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या देतोय, काही लोक काट्या काटल्या काट्या घेऊन त्यांच्याकडनं पण आलेले आहेत. अशा सगळ्या प्रक्रिया झाल्या. त्यामध्ये जे कुठल्या पद्धतीचा फॉरेन्सिक लॅबकडनं मोबाईल चेक करायचे असेल, ज्याचे करायचे असेल ते करा, नियमात जे बसते ते सगळं करा. यामध्ये आम्ही कुठल्याही पद्धतीने या गुन्ह्याच्या पाठीमागे दिसणार नाही. परंतु लक्ष्मण हाके हा टुल्ल होता का तर होता. लक्ष्मण हाकेला दारू पिताना लोकांनी पाहिलं का तर हो पाहिलेलं आहे. आणि त्या गोष्टी झाकण्यासाठी तो संभाजीराजेंवरती एकेरी उल्लेख करतोय.
माझा शेवटचा प्रश्न, काय वाटतं की मराठ्यांचं आरक्षण हे हाकेंमुळे अडलेलं आहे का?
अहो, हाकेची काय लायकी आहे? राज्यकर्त्यांची इच्छाशक्ती नाहीये. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, त्याचबरोबर आत्ताचे राज्यकर्ते जे आहेत ना, यांची मानसिकता नाहीये की मराठा समाजाला प्रतिनिधित्व देण्याची. आणि त्यासाठीच छत्रपती शिवाजी महाराजांची संभाजीराजेंनी एक सक्षम पर्याय दिलेला आहे. छत्रपती शाहू महाराजांनी ज्या पद्धतीने आरक्षण दिलं होतं त्यावेळीच्या पन्नास टक्क्याच्या आरक्षणामध्ये दीनदलित असतील, ओबीसी असतील, मराठा असेल, हा बहुजन समाजामध्ये गणला जायचा. त्यावेळेस मराठा समाजाला आरक्षण होतं आणि ती पन्नास टक्केची कॅप व्यवस्थित चालू होती. आत्ताच्या राज्यकर्त्यांची इच्छा नाहीये की मराठा समाजाला आरक्षण मिळावं, म्हणून हे हाकेसारखे बुजगावणी ते उभे करतात. नाही तर आम्ही आरक्षणाला पात्र आहोत, यापूर्वी आम्ही मागास ठरलेलो आहोत, आयोगाने देखील रेकमेंडेशन दिलं होतं आणि आम्ही आरक्षण मिळवू, पण हाकेची लायकी नाही आमचं आरक्षण अडवायची. त्याच्यामुळे आम्ही आरक्षणाला पात्र आहोत, आम्ही आरक्षण मिळवू आणि ते कायदेशीर दृष्ट्या असेल आणि त्यासाठी आम्ही राजकारणात आलेलो आहोत.
धन्यवाद धनंजयजी आपण केलेल्या या चर्चेसाठी.